तर हे सिद्धेवाडी प्रकल्प हा जुना आहे त्याचे डावे आणि उजवे कालवे होते पण अस्तरीकरण नीट असल्यामुळं त्या शेत पाणी येत होतं आणि सगळ्या शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान होत होत त्या अनुषंगानं धरून आपण हा जो जुना आहे सिद्धेवाडी डाव्याने उजवा म्हणून आपण परत शास्त्राला पैसे होते त्याचा सगळा सर्वे करून अस्तरणी करून यार यार काल काही त्याच्यावर थोडस पेपरला बातम्या देऊन पुन्हा लोकांच्या मध्ये सम्रम निर्माण करण्याचा दा प्रयत्न झाला आम्ही आपली बाजू आपल्या पुढे मांडावी आणि या श्रेय किंवा एकमेकाच्या इच्छेच्या लढाईमध्ये आज वेळ नाही ਤੁਹਾਡਾ ਤੋੜਾ ਲੱਗ ਗਿਆ ਹੈ ਹਰ ਬਗਾਰ ਚਲੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਜਿਹੜਾ ਸਿੱਧੀ ਕੋਲ ਕੋਲ ਪੜ ਲਈ ਹੈ ਸ਼ਿਕਰੀ ਉਦੋਸਤ ਲਾਲਾ ਹੈ ਅਨੇ ਬਈ ਹਸ ਲੈ ਬਾਦਾ ਚਾਹ ਨਹੀਂ ਪੜਾਈ ਤੇ ਵੀ ਜਰਵਾਈ ਚਾਹ ਨਾਦਾ ਵੇ ਕਹੋਂ ਨੇ ਬੇਖਸ਼ਾ ਤਵਾ ਤੇ ਕਿਹਾ ਦੇਵ ਬੇਖਸ਼ਾ ਵੀ ਅੰਨਨ ਦਾ ਮਾਗੇ ਆਵਤ ਕੀ ਰੂਪ ਤੋਂ ਇਹ ਆ ਪਸ਼ਨਾ ਸੰਦਰਵਾ ਮਦੇ ਸ਼ਿਕਰੀ ਕੋਲ ਪੜ ਲਾਇ ਦਰੋਂ ਉਭ ਕਰਨੇ ਸਭ ਖੰਦਾਰਾ ਖੰਦਾਰੋਂ ਕਾਮ ਕਰ ਲਿਆ आणि कुणी केलं काय केलं या लढाई करण्यापेक्षा ही वेळ नव्हे तेव्हा आपल्याकडनंही त्या गोष्टींची निश्चितपणानं आपण काळजी घ्या आम्ही आमच्या परिणाम आमच्याकडून कुठं काय व्हावं ही काळजी निश्चितपणाने घेतोय पण या लढाईमध्ये आता शेतकरी पोरपटला त्याला उभा करण्यासाठी तुम्ही वेळ द्या तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हाय आव्हान या करतो याच्यातून काही चांगली समजती त्याला वाटली तर ते पुढे रंगतील नाही तर मग काय जे चाललंय ते शेतकरी लढ्याबरोबर तुम्ही किती लोकांच्या पुढे काय काय आमच्या खोटत ते काढत बसायला वेळ जाऊ नये म्हणूनही आम्ही त्या भूमिका पुढे व्यक्त केलेल्या आहेत आपल्या माध्यमातून त्याचा